लोकांना विश्वास देण्याचं काम मला वाटतं येत्या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांना करायचं, कारण तोच उद्याचा मतदार आहे. फर्स्ट टाइम वोटर किती आहे? पर्सेंटेज वाईज 17% असेल, 18% असेल. सेकंड टाइम वोटर कोण आहे? पण ह्या दोन वोटर्सच्यावरच आता सगळ्या निवडणुकीच्या प्रक्रिया अवलंबून आहे. बाकी आता जे पाचव्या सहाव्या वेळा मतदान केलं लोकांनी, आता त्यांना ते मतदानाला जायचं म्हणून चालले. ही जी परिवर्तन करणारी जी क्षमता असणारी जी पिढी आहे फर्स्ट टाइम वोटरमध्ये, की ज्यांनी आता सेकंड टाइम वोटिंगमध्ये त्यांनी हे सगळे बदल पाहिले, आता पाहतोय तो. तर पहिला फर्स्ट टाइम वोटर तो आता अनुभवतोय. मला वाटतं या निवडणुकीच्या दृष्टीने आपल्याला त्यांना खरं म्हणजे सामावून घेण्याची आवश्यकता आहे, त्यांना बरोबर घेऊन येण्याची आवश्यकता आहे. बाकी तर निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये मी म्हटल्याप्रमाणे वसई विरार तर एक मोठं आव्हान आपल्या समोर होतं, परंतु भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना खरं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे की आपण सगळी ही जी काही झुंडशाही होती ही आपल्या भागातली आपण ती पूर्णपणे संपवली. आता उद्याच्या महानगरपालिकेमध्ये त्याचा पुन्हा कायमस्वरूपी आपल्याला त्याचं काय करायचं आहे, त्याचं पानिपत करायचं, साफसफाई करायची. पानिपत म्हणजे साफसफाई करायची आहे. कारण हे पुन्हा ह्या प्रवृत्ती जर उभ्या राहिल्या तर आज जे लोकांना स्वातंत्र्य मिळालेलं आहे, आज ही सत्ता गेल्याच्या नंतर मला वाटतं या भागातल्या लोकांना एक स्वातंत्र्य मिळाल्याची भावना आहे. म्हणजे देश पहिल्यांदा 47 स्वातंत्र्य झाला आणि आपलं स्वातंत्र्य मला वाटतं आपल्या विधानसभेला मिळालं. आणि त्यामुळं हे सगळं स्वातंत्र्य टिकवायचं काम, कारण उद्या त्याने हे का म्हणतो मी, हे केवळ सत्ता पाहिजे म्हणून नाही, महापालिकेमध्ये असं आपण आता आमदार महोदय निवडून दिले, आज उमेदवार सगळे दोन्ही आमदार महोदय काम करतात. मी ताईंना पाहतोय, नाईक साहेबांना पाहतोय. नाईक साहेबांनी तर सार्वजनिक जीवनामध्ये अनेक वर्ष काम करतात. एवढ्या समर्पित भावनेनं लोकांच्या प्रती त्यांच्या ज्या भावना आहेत, काम करण्याची त्यांच्यामध्ये उमेद आहे, जिद्द आहे दोन्ही आमदार महोदयांमध्ये. मला वाटतं त्यांच्या या सगळ्या प्रयत्नाला उद्याच्या महापालिकेत सत्ता आपण भाजपची आणणं हे त्याला फार महत्वाचं आहे. आणि मग आमदार साहेबांनी जो उल्लेख केला की आपले लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजींनी ज्या गतीने ह्या सगळ्या वाढत्या शहरीकरणाच्या बरोबर मिळणाऱ्या ज्या सुविधा आहेत, ज्या सुविधा उपलब्ध होतात त्यासाठी जो प्रयत्न त्यांचा सुरू आहे. महापालिकेमध्ये वाढत्या नागरीकरणाचा परिणाम तिथे येणाऱ्या नागरिक सुविधांवर जो ताण आहे तो कसा आपल्याला कमी करता येईल, चांगल्या सुविधा कशा उपलब्ध करून देता येईल, त्या दृष्टीने त्यांचा प्रयत्न. मला वाटतं असं एकत्रित इतकी चांगली संधी परत नाही आहे तुम्हाला. हा.